शिवालयातील हे 5 स्थान, या स्थानांवर बसणारा व्यक्ती कधीच रिकाम्या हाती जात नाही. महादेव अशा व्यक्तीची कितीही कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण करतातच. शिवभक्तांनो, एखादं असं पवित्र स्थान आहे जिथं बसल्यानंतर माणूस रिकामा कधीच जात नाही, जिथं शंकर स्वतः त्याच्या पाठीशी उभं राहतात, जिथं महादेव झोळी भरून देतात आणि भक्ताचं आयुष्यच बदलून जातं. आज आपण जाणून घेणार आहोत अशा 5 जागा ज्या शिवालयात असतात, पण फार थोड्यांनाच त्यांचं खरं रहस्य माहिती असतं. नंबर 1, नंदीच्या कानाजवळ बसण्याचं स्थान. शिवमंदिरात तुम्ही पाहिलं असेल, शिवलिंगासमोर नंदी बसलेला असतो. पण अनेकांना माहिती नाही की नंदीच्या डाव्या कानाजवळ बसून मागितलेली प्रार्थना थेट शंकरापर्यंत पोहोचते. कारण नंदी हे महादेवांचे वाहन नसून ते शिवशक्तीचे वाहक आहेत. नंदीच्या कानाजवळ बसून हळूच तुमचं मागणं सांगा, कारण म्हणतात की नंदी कधीही आपल्या पाठीवर असत्य पेलत नाही. या ठिकाणी बसलेला भक्त शांत, स्थिर आणि अचूक मनस्थितीत राहतो आणि ही स्थितीच भगवंताच्या कृपेसाठी अनिवार्य असते. हे स्थान म्हणजे थेट महादेवांशी संवाद साधण्याचं माध्यम आहे. नंबर 2, शिवलिंगाच्या डाव्या बाजूला असलेलं पार्वती शक्तीच्या जागी. अनेकदा लोक फक्त शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालतात, पण त्यांच्या डावीकडून प्रदक्षिणा थांबवतात. हे नियमाचे पालन असते. पण डाव्या बाजूला जेथे पार्वतीचं अस्तित्व गृहीत धरलं जातं तिथं बसणं म्हणजे शिवशक्ती दोघांची कृपा मिळवणं. स्त्रियांसाठी हे स्थान विशेष फलदायी मानलं जातं. इथे बसून केलेली प्रार्थना विवाह, सौंदर्य, समृद्धी आणि मातृत्व, पतिसौख्य देणारे असते. पुरुषांसाठी ही जागा म्हणजे शक्तीची अनुकंपा, जी त्याला निर्धार, संरक्षण आणि वैराग्य देऊन जाते. जेव्हा शिवशक्ती आणि दोघेही पाहत असतात तेव्हा तो भक्त पुन्हा मागे जात नाही. नंबर 3, बेलपत्र ठेवण्याच्या जागेच्या समोर. बेलपत्र हे शिवाचे अत्यंत प्रिय पत्र आहे, पण जे स्थान या पत्र ठेवण्याच्या समोर असतं तिथं बसून भक्त थांबतो, त्याचा विचार शिव स्वीकारतात.
इथे बसून मनातला कल्लोळ शांत होतो, विचार स्पष्ट होतात आणि अंतरात्मा शुद्ध होतो. एक विश्वास आहे की जो व्यक्ती या जागेवर बसतो आणि स्वतःचा अहंकार तिथंच ठेवतो त्याला शंकर स्वतः मार्ग दाखवतात. या जागेवर केवळ शब्दांचं नाही तर मौनाचंही मूल्य असतं. नंबर 4, शिवालयातील दीपज्योतीसमोर, प्रकाशाच्या समोरचं स्थान. या ठिकाणी बसल्यावर आपण अंधारातून प्रकाशाकडे जातो. ही जागा म्हणजे जागृत ऊर्जा आणि प्रकाशाचं साक्षात रूप. इथे बसून ध्यान, मंत्र किंवा ओम नमः शिवायचा जप केल्यास भीती, चिंता, दुःख आणि काळजी दूर जाते. या जागेवर बसून अनेक साधकांना स्वप्नात मार्गदर्शन झाल्याचे अनुभव आहेत. हे स्थान तुम्हाला तुमचं अंतरंग दाखवतं आणि हेच तुमच्या परिवर्तनाची सुरुवात असते. प्रकाशासमोर असताना माणूस स्वतःची सावली पाहतो आणि हेच आत्मशुद्धीचं पहिलं पाऊल असतं. नंबर 5, अभिषेक झालेल्या पाण्याच्या वाहण्याच्या रेषेच्या पुढे. जेथे शिवलिंगावर अभिषेक झालेलं पाणी वाहतं त्या ठिकाणी हात लावणे, पाणी स्पर्श करणे हे फार शुभ मानलं जातं. या वाहत्या पाण्याजवळ बसण्याची एक विलक्षण ऊर्जा असते, कारण हे पाणी म्हणजे महादेवाचा कृपा प्रवाह असतो. इथे बसून मनातली प्रत्येक गोष्ट सांगावी, हळूच मनातून, कारण महादेव फक्त मंत्रांनी नाही तर भावनेनंही ओळखतात. या पाण्यात तुमचं दुःख विरघळतं आणि कृपेचं झरणं सुरू होतं. या पाचही स्थानांवर बसताना करावयाचे नियम, काही टाळावयाचे नियम असे प्रकार आणि शंकरांना आवडणारी पवित्र भावना हे सर्व खालील भागात विस्ताराने मांडले आहे. हे मुद्दे समाविष्ट आहेत: योग्य विधी, बसण्याची मुद्रा, मंत्र, प्रार्थना. काय टाळावं? चुकीच्या वेळा, चुकीची मनस्थिती. अनुभव कथन म्हणजे भक्तांचे सत्य अनुभव. झोळी भरली, मागणं पूर्ण झालं. स्त्रियांसाठी खास सूचना: पतिसौख्य, संतान प्राप्ती आणि घरातील समृद्धीसाठी. पुरुषांसाठी खास सूचना: करिअर, व्यवसाय आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी. संपूर्ण विधी काय? 11 मिनिटांची बसण्याची योग्य पद्धत. झोळी भरते तेव्हा काय होतं? संकेत, स्वप्न, अनुभव. शिवभक्तांनो, तुमच्या आयुष्यात काहीही अशक्य नाही जर तुम्ही या 5 जागांवर श्रद्धेने बसलात.
तर शंकर मागे हटत नाहीत. तुमच्या झोळीत काय हवं आहे हे तुमच्या मनात येण्याआधीच महादेव जाणतात. एकदा तरी प्रयत्न करून पहा, झोळी भरते की नाही ते स्वतः अनुभव घ्या. हा व्हिडिओ प्रत्येक शिवभक्तापर्यंत पोहोचवा, कारण कुणाचं तरी आयुष्य बदलू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.